मंगळागौर. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, ही परंपरा आपल्या महाराजांच्या आधीच्या काळापासून सुरू झाली आहे. मंगळागौर म्हणजे जणू नववधूंसाठी तर ऑलिम्पिकच. सूप घेऊन उड्या मारणं, घागर घेऊन गोलगोल फिरणं आणि लाटणं घेऊन खेळणं असे बरेचसे सुंदर खेळ खेळले जातात. या खेळांमधून त्यांच्या शरीराला व्यायाम आणि मनाला मोकळं हसणं मिळायचं. म्हणजे जणू ही सामूहिक थेरपीच. मुळात मंगळागौर ही माहेरी केली जात असल्यानं सर्व बालमैत्रिणींचं आपापले सुखदुःख वाटून घेण्याचं हेच ठिकाण व्हायचं. त्या सर्वजणी मिळून गाण्यातून आपल्या मनातल्या व्यथा मांडायच्या.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
रोजच्या कामातून थोडा मोकळा वेळ मिळावा, थोडं रमता यावं आणि स्त्रीच्या मानसिक तसेच शारीरिक आरोग्यालाही प्राधान्य देऊन मंगळागौर सारखे सोहळे साजरे केले जायचे. खरंच या आपल्या परंपरा किती सखोल विचार करून केल्या गेल्या आहेत ना, आणि म्हणून आपली संस्कृती खऱ्या अर्थानं परिपूर्ण आहे. आणि खूप भारी वाटतं जेव्हा बघतो की ही सुंदर परंपरा केवळ महाराजांच्या काळातच नाही तर आजही तितक्याच उत्साहात स्त्रिया एकत्र येऊन साजरी करत आहेत. तर अशा बऱ्याच आपल्या मराठी परंपरामागचे खरे अर्थ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करा Wedding Gharला आणि शेअर करा ही रील.